बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कळे विठ्ठलराव पाटील कॉलेजचा बारावी सायन्सचा निकाल शंभर टक्के लागला. कळी येथील विठ्ठलराव पाटील माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज पनुत्रे संचलित दत्त शिक्षण प्रसारक मंडळाचा बारावीचा निकाल यंदा देखील उल्लेखनीय ठरला आहे. विशेषतः सायन्स शाखेचा निकाल शंभर टक्के लागला आहे, जो संपूर्ण कळे परिसरासाठी गौरवाची बाब ठरला आहे. कॉलेजमधील विद्यार्थ्यांना एकाच ठिकाणी सर्व शैक्षणिक व भौतिक सुविधा उपलब्ध असल्यामुळे विद्यार्थी व पालक यांच्या समाधानाची भावना दिसून आली आहे. मुलींसाठीही स्वतंत्र व सुरक्षित शिक्षणाची सोय उपलब्ध असल्यामुळे त्यांची संख्या लक्षणीयरित्या वाढत आहे. बारावी सायन्स शाखेत प्रथम क्रमांक समृद्धी कांबळे हिने सत्याहत्तर पूर्णांक सतरा टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला आहे. द्वितीय क्रमांक सायली जाधव एकाहत्तर पूर्णांक सतरा टक्के आणि तृतीय क्रमांक समृद्धी मेहतर सदुसष्ट पूर्णांक पन्नास टक्के हिला मिळाले आहे. कला शाखेचा निकाल शहाऐंशी पूर्णांक पंधरा टक्के लागला असून प्रथम क्रमांक स्वरूपा चौगले हिने शहाऐंशी पूर्णांक पन्नास टक्के गुण मिळवून पहिला क्रमांक पटकावला आहे. द्वितीय क्रमांक वैभवी पाटील एक्क्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के आणि तृतीय क्रमांक आदित्य नलवडे एकाहत्तर पूर्णांक पन्नास टक्के याला मिळाला आहे. वाणिज्य शाखेचा एक्क्याऐंशी पूर्णांक छत्तीस टक्के निकाल लागला असून प्रथम क्रमांक वैभव दळवी सत्तर पूर्णांक पन्नास टक्के याने पटकावले आहेत. द्वितीय क्रमांक हर्षदा कांबळे त्रेसष्ट पूर्णांक सतरा टक्के आणि तृतीय क्रमांक स्नेहल शिंदे एकसष्ट पूर्णांक सतरा टक्के हिला मिळाले आहेत. या गुणवंत विद्यार्थ्यांना संस्थापक अध्यक्ष विठ्ठल शंकर पाटील, प्राचार्या डॉक्टर प्रमिला भोसले यांच्यासह आदी शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. maza maharashtra news साठी पांडुरंग फिरंगे, कळे.